नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपलं व्हॉट्सअपचं जे काही चॅनल आणि टेलिग्रामचं चॅनलसुद्धा आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असल्यास तुम्ही त्या ठिकाणी ग्रुपला जॉईन होऊन प्रश्न विचारू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी वेबसाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे शेतकऱ्यांना जे काही farmer I D card रजिस्ट्रेशनसाठी प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळे बरेच जणांच्या माध्यमातून विचारणा केली जात आहे की मोबाईलच्या माध्यमातून जे काही farmer I D कार्डसाठी रजिस्ट्रेशन करणं शक्य आहे का, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र जेव्हा या ठिकाणी सी एस सी सेंटरवरती जात आहे दुपारच्या वेळेला ऑफिस टाईममध्ये दहाच्या नंतर, तर त्या ठिकाणी जे काही वेबसाईटचा सर्व्हरचा प्रॉब्लेम येत आहे. हा प्रॉब्लेम कशामुळे येत आहे तर ते सर्वांचं जे काही टायमिंग आहे ते एकच येत आहे. यामुळे जे काही सर्व जे काही प्रोसेस करताना आधार व्हेरिफिकेशन अर्थ असताना ओ टी पीचा प्रॉब्लेम असेल किंवा ई साईन करताना जे काही प्रॉब्लेम आहे ते येत आहे. त्यामुळे आता बऱ्याच जणांना वाटत आहे की आता इथे दुपारी आपण जात आहोत तर आपलं काम होत नाही, त्याच्यामुळे आपण स्वतःच मोबाईलवरती जे काही farmer I D कार्डसाठी रजिस्ट्रेशन करूया, अशा पद्धतीचे बऱ्याच जणांचे मेसेजसुद्धा आलेले आहेत. तर त्यांचं म्हणणं आहे की कार्ड काढू शकतो का? तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही कार्ड काढू शकता, हे जे आहे ते बरोबर आहे, परंतु सध्या पर सध्याच्या परिस्थितीमध्ये जे काही फार्मर लॉग इन आहे या फार्मर लॉग इनच्या माध्यमातून मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही जे काही कार्ड आहे ते काढू शकत होते, परंतु आता सध्या तरी हे जे काही तात्पुरत्या स्वरूपामध्ये बंद करण्यात आलेलं आहे. याचं कारण असं आहे की जे काही सी एस सी सेंटरला जे आहे ते हे या ठिकाणी काम देण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळं जोपर्यंत आता सी एस सी सेंटरच्या माध्यमातून काम सुरू राहील तोपर्यंत तरी या ठिकाणी farmer I D सुरू होणार नाही. आणि सुरुवातीला जे आहे ते या ठिकाणी सी एस सी सेंटरला काम देण्यात आलं नव्हतं, त्याच्यामुळं फार्मर लॉग इन जे आहे ते सुरू होतं. तर आता या ठिकाणी सी एस सीला काम देण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळं आता फार्मर लॉग इन सुरू होण्याचे चान्सेस फार कमी आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे काही मोबाईलच्या माध्यमातून कार्ड आपलं काढू शकणार नाही. सध्या तर तुम्हाला जे काही आपले सरकार सेवा केंद्र इथे जाऊन सी एस सी सेंटरवर जाऊनच आपलं जे काही नोंदणी आहे ते करून घ्यावी लागेल, हे महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे C S C I D आणि पासवर्ड असेल किंवा तुमचं C S C I D असेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये लॉग इन करूनसुद्धा जे आहे ते सकाळच्या वेळेमध्ये स्वतःचं कार्ड काढून पाहू शकता. परंतु सध्या एवढी ट्रॅफिक आहे की जे काही लॅपटॉप असेल, डेस्कटॉप असेल, इथेच जे काही सर्व्हर आहे ते वर्क करत नाही आहे, तर मोबाईल तर फार दूरची गोष्ट आहे. त्याच्यामुळं जे आहे ते जे कोणी मोबाईलवरून काढण्याचा प्रयत्न करण्याच्या विचारात असतील त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. आता बरेच जण जे काही शेतकरी आहेत त्यांना तिथे होत नाही आहे का सायबर कॅफेवरती, म्हणून स्वतः घरी येऊन जे आहे ते गुगलवरती सर्च करण्याचा प्रयत्न करत आहे farmer I D, आणि त्यानंतर दुसऱ्या वेबसाईटही येत आहे आणि त्या वेबसाईटवरती जे आहे ते स्वतःचं रजिस्ट्रेशन करत आहे. तर प्रथमतः तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये तरी या ठिकाणी फार्मर लॉग इन बंद आहे, त्याच्यामुळे कुठल्याही खोट्या गोष्टीवर किंवा या ठिकाणी फेक वेबसाईटवरती जाऊन आपला वेळ आणि जी काही आपली महत्त्वाची माहिती आहे ती या ठिकाणी शेअर करू नका.
जेणेकरून काय होईल, आता या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणावर जे काही गुगलवरती सर्च करून शेतकरी जे आहे ते मोबाईलच्या माध्यमातून कशा पद्धतीने काढायचं याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे जे काही ते रॅ-, रँकिंगमधल्या जे काही वेबसाईट आहेत त्या इथे गुगलवरती सर्च होतात आणि त्यावरती क्लिक करतात आणि जे काही ओडिसा राज्याची वेबसाईट असेल किंवा हरियाणाची असेल अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या डिस्ट्रिक्टच्या या ठिकाणी वेबसाईट शेतकरी आपली स्वतःची जी आहे नोंदणी करण्याचा प्रयत्न करत आहे.
वेबसाईटवरती शेतकरी करत आहे.
तर त्यांना असं वाटत आहे, कारण की जवळपास सर्व जे काही स्टेटच्या वेबसाईट सेमच आहे, त्यांना असं वाटत आहे की हे वेबसाईट चालत नाही तर आपण दुसऱ्या वेबसाईटवर करूया. भरपूर कमेंटसुद्धा आलेले आहेत की आम्हाला एखादी दुसरी वेबसाईट असेल तर द्या. तर मित्रांनो, हा शासनाचा उपक्रम असल्यामुळे याची कुठलीही दुसरी वेबसाईट नाही, हेच अधिकृत वेबसाईट आहे M H F R dot AgriStack dot G O V dot in आणि याच अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला तुमची नोंदणी करून घ्यायची आहे. कुठल्याही जे प्रयत्न करत असाल तर तुम्ही तुमचा जे काही स्वतःचा वेळ घालवू नका. सध्या तरी फार्मर लॉग इन बंद आहे आणि ते जोपर्यंत सी एस सीच्या माध्यमातून सुरू आहे तोपर्यंत फार्मर लॉग इन सुरूसुद्धा होणार नाही, कारण की यामध्ये सी एस सीचा जे आहे ते नुकसान होईल. त्यामुळं जी काही शासनाने आहे ते हा निर्णय घेतलेला आहे. तर आता तुम्हाला मोबाईलच्या माध्यमातून काढायचं असेल तर तुम्हाला फार्मर लॉग इन जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत वाट पाहावी लागेल आणि तसं जर नसेल तर मग तुम्हाला सी एस सी केंद्रावर जाऊनच तुमचं कार्ड काढायचं आहे. तर बरेच मोठ्या प्रमाणात विचारणा केली जात होती की मोबाईलच्या माध्यमातून काढणं शक्य आहे का? आहे ते म्हणजे तुम्हाला फार्मर लॉग इन सुरू होण्याची वाट पाहावी लागेल. तर C S C I D असेल तर ते C S C I D तुम्ही मोबाईलच्या माध्यमातून लॉग इन करून तुम्ही तुमचं कार्ड जे आहे ते काढू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो हे महत्त्वाची जी माहिती होती. आपले जे कोणी ओळखीचे मित्र असतील, जे कोणी स्वतः काढण्याच्या तयारीत असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.